सुजय विखेंनी दिलेलं आव्हान निलेश लंकेंनी स्वीकारत संसदेमध्ये सदस्यत्वाची शपथ इंग्रजीमध्ये घेतली आहे. त्यामुळे संसदेमध्ये शाबासकीचा सूर उमटलेला पाहायला मिळाला.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
यावर Sharad Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
चांगली गोष्ट ना. मी सरळ सांगितलं, इंग्रजी काय, तिथं मराठीत सुद्धा बोलता येतं, कोणत्याही भाषेत बोलता येतं, तिथं भाषांतर केलं जातं. त्यामुळं एखादी व्यक्ती जनमानसात काम करणारी देश पातळीवर जर संसदेमध्ये जात असेल, तिच्या भाषेवरून प्रश्न उपस्थित करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही आणि त्याला उत्तर निलेशनी दिलं याचा आम्हाला आनंद आहे.